माझं पूर्ण नाव Sayali Shyamkant Saswade. मी बिलॉंग करते पुणे महाराष्ट्र येथून. माझं आत्ता चालू वय एकोणीस आहे आणि मी थर्ड इयर बी कॉममधून ग्रॅज्युएशन कंप्लीट करते. गेले तीन महिने झालं मी हे वर्क स्टार्ट केलेलं आहे आणि एक लाख अठ्ठावन्न हजार सातशे नव्वदपेक्षा जास्त इन्कम मी जनरेट केली. तर तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की आपली कंपनी कोणती आहे आणि ती गव्हर्नमेंट व्हेरीफाईड आहे का. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कंपनीचं नाव आहे ग्रोथ ॲडिक्टेड. गेली तीन वर्ष झालं कंपनी आपली वर्क करते आणि ती गव्हर्नमेंट रजिस्टर्डही आहे. या तीन महिन्याच्या पिरियडमध्ये मी एकशे तीस पेक्षा जास्त लोकांना शिकवलंय की अर्निंग कशी जनरेट करायची आणि ती लोक आत्ता महिन्याला तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये अर्न करत आहेत. तुम्हाला मी लाईव्ह फोटो दाखवते, ते नीट एकदा चेक करून बघा. बऱ्याच लोकांचा प्रश्न होता की तुम्ही आतापर्यंत या तीन महिन्यामध्ये काय काय अचीव केलं कंपनीच्या मार्फत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तीन गिफ्ट अचीव केलेली आहेत आणि एक मनालीची नॅशनल ट्रिपही अचीव केलेली आहे. मित्रांनो, दर सहा महिन्याला आपली कंपनी एक ट्रिप प्रोव्हाइड करते आणि त्याच्यासाठी छोटे छोटे टार्गेटही असतात, ते कोणीही म्हणजे अचीव करू शकतात आणि जे अचीव करतात त्यांच्यासाठी ही ट्रिप असते आणि त्याचा फायदा खूप लोक घेतात. मीही घेतलेला आहे, मीही मनालीला जाऊन आलेली आहे. ओके, तर सगळ्यांचं म्हणणं असं असतं की आपल्याला वर्क स्टार्ट करायचंय, त्याच्यासाठी पहिली स्टेप काय असते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कंपनी आपल्याला चार पॅकेज प्रोव्हाइड करते. त्या चार पॅकेजमधून आपल्याला एक पॅकेज सिलेक्ट करून आपलं वर्क स्टार्ट करायचं असतं. सगळ्यात पहिला पॅकेज आहे तो आयकॉनिक पॅकेज आहे आणि त्याची मार्केट प्राइस हे एकवीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये आहे. पण तुम्ही जर माझ्या कुपन कोड वापरून तो पॅकेज बाय केला तर तुम्हाला तो पॅकेज दहा हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला मिळतो आणि तो माझा पर्सनली फेवरेट पॅकेज आहे, त्याच्यामार्फतच मी आत्तापर्यंतची इन्कम जनरेट केलेली आहे. आयकॉनिक पॅकेजच्या मदतीने तुम्ही महिन्याला पन्नास ते साठ हजार रुपये बिनधास्त कमवू शकता, तेही फक्त एक ते दोन तास काम करून. आयकॉनिक पॅकेजमध्ये आपल्याला पाच गव्हर्नमेंट व्हेरीफाईड सर्टिफिकेट मिळतात आणि तेरा लिंक मिळतात. त्या लिंकचा वापर करून तुम्ही पैसे अर्न करू शकता. तर आयकॉनिक पॅकेजमध्ये आपल्याला बावीस कोर्सेस शिकायला मिळतात, ज्याचा उपयोग आपण ऑफलाईन वर्कसाठी आणि वेगवेगळ्या स्किल्स शिकण्यासाठी करू शकतो. दुसरा पॅकेज म्हणजे पर्सनल ब्रँडिंग हब हा पॅकेज. हा पॅकेज खूप बेस्ट आहे आणि खूप काम करण्यासाठीही सोपा आहे. तर त्याची प्राइस ही मार्केट प्राइस ही दहा हजार रुपये आहे, पण तुम्ही जर कुपन कोड लावून जॉईन झालात किंवा माझ्या थ्रू जॉईन झालात तर तुम्हाला तो पॅकेज मिळतो पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला. तर त्या पॅकेजमध्ये नक्की काय काय येतं, तर त्या पॅकेजमध्ये आपल्याला पंधरा लीगल कोर्सेस मिळतात, जे की तुम्ही ऑफलाईन वर्कसाठी सुद्धा वापरू शकता. त्याचा उपयोग तुम्ही नॉर्मल स्किल शिकण्यासाठीही करू शकता आणि त्याच्यातून अर्नही करू शकता. तर या पॅकेजमध्ये आपल्याला चार लिंक मिळतात, ज्याचा वापर करून तुम्ही दिवसाला दोन ते चार हजार रुपये कमवू शकता आणि महिन्याला तीस ते पस्तीस हजार रुपये इन्कम जनरेट करू शकता.
तिसरा पॅकेज आहे तो डिजिटल स्किल हब हा पॅकेज आहे. त्याची मार्केट प्राइस ही सात हजार रुपये आहे, पण तो कुपन कोडमध्ये आपल्याला तीन हजार चारशे नव्याण्णव रुपयाला मिळतो. त्या पॅकेजमध्ये आपल्याला दहा कोर्सेस मिळतात आणि क-, चार लिंक मिळतात. त्या लिंकचा वापर करून तुम्ही महिन्याला वीस ते पंचवीस हजार रुपये कमवू शकता. सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात बेस्ट पॅकेज आहे तो अल्फा पॅकेज आहे. अल्फा पॅकेजची मार्केट प्राइस ही सात हजार रुपये आहे आणि करंट प्राइस कुपन कोड लावून चौदाशे नव्याण्णव रुपयाला तो पॅकेज आपल्याला मिळतो. आणि त्या पॅकेजमध्ये आपल्याला पाच कोर्सेस मिळतात, तीन गव्हर्नमेंटच्या लिंक मिळतात आणि दोन गव्हर्नमेंट सर्टिफिकेट मिळतात. त्याचा वापर तुम्ही कुठेही करू शकता आणि खूप स्किल शिकू शकता आणि अर्निंगही पंधरा ते वीस हजार रुपये करू शकता. मित्रांनो, तर सगळ्या पॅकेजची माहिती तर मी तुम्हाला दिलेली आहे, पण आता वळूयात सगळ्यात महत्त्वाच्या आणि टर्न पॉईंटकडे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं वर्क काय असणार आहे ते मी तुम्हाला थोड्या आणि थोड्याच शब्दांमध्ये व्यवस्थित सांगते. तर आपल्याला या चार पॅकेजपैकी एक पॅकेज बाय करून आपल्याला दोन वर्क करायचे असतात. पहिलं वर्क म्हणजे लीड जनरेशन आणि दुसरं वर्क म्हणजे ॲड जनरेशन. तर लीड जनरेशन म्हणजे काय की लोक जॉईन करायचे असतात आणि ॲड जनरेशन म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट करायची असते कंपनीची. तर ॲडव्हर्टाइजमेंटसाठीचं जे काही आपल्याला मटेरियल लागणार आहे ते पॅकेजमध्येच आपल्याला मिळून जातं. ओके, आयकॉनिक जो पॅकेज आहे त्या पॅकेजमध्ये जर आपण एका पर्सनला ॲड केलं तर आपल्याला एका पर्सन थ्रू सात हजार दोनशे रुपये मिळतात कमिशन. ओके, आणि त्या व्यक्तीने जर पुढे वर्क केलं तर त्याचा आपल्याला हेल्पिंग बोनस मिळतो पाचशे रुपये काम न करता. पर्सनल ब्रँडिंग हब जो पॅकेज आहे त्या पॅकेजमध्ये आपल्याला जर आपण एखाद्या व्यक्तीला जॉईन केलं तर आपल्याला चार हजार पाचशे रुपये कमिशन मिळतं आणि त्या व्यक्तीने जर पुढे काम केलं तर तुम्हाला त्याचा हेल्पिंग बोनस तीनशे रुपये मिळतो. तिसरा जो पॅकेज आहे तो डिजिटल स्किल हब आहे आणि तुम्ही जर त्या पॅकेज थ्रू एखाद्या व्यक्तीला जॉईन केलं तर तुम्हाला त्याचा हेल्पिंग बोनस आणि कमिशन दोन हजार दोनशे पन्नास रुपये मिळतं आणि हेल्पिंग बोनस आपल्याला दोनशे रुपये मिळतो. ओके, लास्ट पॅकेज आहे अल्फा पॅकेज. त्या पॅकेज थ्रू जर तुम्ही एखादी व्यक्ती जॉईन केली तर तुम्हाला नऊशे रुपये कमिशन मिळतं आणि हेल्पिंग बोनस शंभर रुपये मिळतो. मित्रांनो, तर आता सगळे वर्क सांगून झालेलं आहे आणि सगळे डाऊटही तुमचे सॉल्व्ह केलेले आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुमचा शक असेल की नक्की तू अर्निंग स्टार्ट केलेली आहेस का आणि तू खरंच एक लाख छप्पन्न हजार रुपये कमवलेले आहेस का, तर त्याच्यासाठी मी खाली माझी इंस्टाग्राम I D mention करते, त्याच्यावरती जाऊन तुम्ही सगळे प्रूफ चेक करू शकता. हायलाईटला सगळे प्रूफ मी दिलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात मोठा पडणारा प्रश्न म्हणजे पैसे कसे ॲडजस्ट करू. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही आज पैसे ॲडजस्ट केले आणि वर्क स्टार्ट केलं तर तुम्ही येत्या पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये तीस ते चाळीस हजार रुपये कमवू शकता. तर त्याच्यासाठी तुम्हाला घरच्यांची परमिशन घ्यायची आहे आणि लवकरात लवकर वर्क स्टार्ट करायचे, जेणेकरून मी तुम्हाला पर्सनली गायडन्स करून वीस ते तीस हजार रुपये इन्कम जनरेट करण्यासाठी मदत करू शकेल.
सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे सगळ्या लोकांचं माझ्याकडे एकच मागणं असतं की बाबा तू पहिल्या पेमेंटपर्यंत मला मदत करशील का? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला वर्क स्टार्ट करायचं आहे तर तुम्हाला कोणीही अडवणार नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाकीच्यांसारखं मी कोणालाही अवॉइड करत नाही किंवा तुम्हाला वर्क स्टार्ट केल्यानंतर तुम्हाला ब्लॉक करेल अँड ऑल असं कधीच होत नाही. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्या पेमेंटपर्यंत माझा सपोर्ट राहील. प्लस कंपनीही आपली मीटिंग घेते, त्या मीटिंगही तुम्ही जॉईन करायच्या, म्हणजे लवकरात लवकर तुमचे अर्निंग स्टार्ट होऊ शकेल. ओके, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर मी आहेच. माझा पर्सनल नंबर, मी व्हॉट्सअपचा नंबर तुम्हाला खाली दिलेला आहे, त्या नंबरवरती मला पर्सनली कधीही कॉल करा, तुम्हाला सगळे तुमचे डाऊट सॉल्व्ह करून मिळतील. ओके, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता मी तुम्हाला रिकमेंड करेल की तुम्ही जर तुम्हाला वर्क स्टार्ट करायचं आहे तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आयकॉनिक पॅकेजपासून वर्क स्टार्ट करा, कारण की त्या पॅकेजमध्ये सगळ्या पॅकेजच्या लिंक, सगळ्या पॅकेजचे कोर्सेस सगळं फ्रीमध्ये मिळतं आणि त्याची अर्निंगही खूप चांगली होते. स्वतः मी करते आणि तुम्हाला पर्सनली मी गाईड करेल जर तुम्ही आयकॉनिक पॅकेज थ्रू जॉईन झालात तर. ओके, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लवकरात लवकर सगळ्यांना शेअर करा ज्यांना ऑनलाईन वर्कची गरज आहे. Thank you so much.